तर हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? आशा करते मजेत असाल आणि मी पण मजेत आहे. तर आता लेकरांच्या परीक्षा संपलेल्या आहेत, तर लेकरांचे हट्ट सुरू झाले की आई मला हे खायचं ते खायचं. तसंच माझ्या मुलांनी पण हट्ट केला होता की आई मला गुलाबजामुन खायचे. मग मी दुकानातून गुलाबजामुनचं पॅकेट आणलं आणि त्याला दुधामध्ये चुरून गुलाबजामुन बनवीत आहे. दूध थोडं थोडं टाकून चुरायचं, कारण पातळ जर झालं तर आपले गुलाबजामुन नाही बनणार. असा घट्ट असा त्याचा गोळा करायचा आणि त्याला दहा वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. तर आता सगळ्या माझ्या बहिणींची धावपळ चालू होईल आणि मुलांची आपल्या चालू होतील बहाणे, आई मला हे नाही खायचं ते नाही खायचं. तर मी एक ग्लास साखर घेतलेली आहे आणि एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर गुलाबजामुनसाठी काय आपल्याला एक तारी दोन तारी चाचणी करायची गरज नाही, फक्त साखर विरघळली तरी गुलाबजामुनसाठी चालते. थोडंसं साखर विरघळू विरघळेपर्यंत आपल्याला त्या साखरेच्या पाण्याला हलवायचं आहे. आणि खूप गरमी आहे, खूप ऊन आहे आणि त्यांच्यामध्ये मुलांचा हट्ट की बाबा मला हे खायचंच. तर मी इलायची थोडीशी मोठी मोठीच तोडून टाकलेली आहे, कारण पावडर टाकलं की लेकरांना माझ्या आवडत नाही. आणि हे मोठे मोठे इलायचीचे जे तुकडे आहेत ते खाताना त्यांनी काढून टाकतात. आणि इलायची टाकल्यानं आपल्या गुलाबजामुनला पण टेस्ट येते आणि चाचणीला पण असं टाकल्यावर खूप छान असा सुगंध येतो इलायचीचा. तर आपल्याला काही चाचणी एक तारी दोन तारी करायचं नाही, फक्त साखर आपली थोडीशी विरघळवली की झालं. तर आता वीस मिनटं झालेली आहेत, तर आता आपण गुलाबजामुन करूया. कसं आहे, लेकरं पण खुश होतील असं आपण घरी काही करून दिलं तर. आणि उन्हामुळे लेकरं पण काही खात नाहीत, थोडंसं आपण हे काही त्यांच्या जेवणामध्ये थोडंसं स्वीट असलं की थोडंसं लेकरं पण खुश आणि जेवतील पण. तर एवढे गुलाबजामुन आपले झालेले आहेत. तर आता आपण तेल तापवायला ठेवू, थोडंसं तेल तापू देऊ आपण. आणि एकदा तेल तापलं की थोडं बारीक गॅस करायचा आहे, कारण फुल गॅस असलं तर आपले गुलाबजामुन करपून जातील वरचे आणि मध्येपर्यंत चांगले तळणार नाहीत.
तर आपण थोडंसं मध्ये टाकून बघलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण टाकूया गुलाबजामुन, तळूया. आणि एकदा सगळे गुलाबजामुन नाही तळायचे, थोडे थोडेच तळायचे. आणि आपल्या गुलाबजामुनला सारखं परतत राहायचं, कारण नाहीतर वरचेवर असे सारखं नाही परतलं की काळेभर तर होतील पण मध्येपर्यंत तळणार नाहीत आणि मध्ये चाचणी पण जाणार नाही, मध्ये कोरडं कोरडंच राहील. त्याच्यासाठी परतत परतत जर आपण तळलं तर खूप चांगले गुलाबजामुन तळतील आतमध्ये पण. आणि माझी चाचणी ते झा चाचणी म्हणजे काय, ते साखर विरघळून घेतलेली आहे, ते झालेली आहे आणि मी काढून ठेवली आहे. तर हे बघा, असे गुलाबजामुन तळू द्यायचे, म्हणजे आपले ते साखरेचे पाणी गुलाबजामुनमध्ये खूप छान असं जाईल. आणि गुलाबजामुनमध्ये काही जणांचे गुलाबजामुन काय होतात, बाहेर तर चाचणी राहते आणि मध्ये कोरडे कोरडे गुलाबजामुन राहतील, तर तसे गुलाबजामुन अजिबात राहणार नाहीत चांगले तळल्यावर. आणि आपले जे तळलेले गुलाबजामुन गरम गरम आहेत ते चाचणीमध्ये टाकायची. चाचणी थोडी थंडी रा पाहिजे, नाहीतर चाचणी पण गरम आणि गुलाबजामुन जर गरम असेल तर दोन्हीचा सगळं खराब होऊन जाईल. तेव्हा चाचणी थंड आणि गुलाबजामुन गरम आपण चाचणीत टाकलं तर खूप छान गुलाबजामुन होतील. तर बघा आता असे गुलाबजामुन थोडे थोडेच आपल्याला तळायचे आहेत. तर बघा आता कसे झालेले आहेत गुलाबजामुन. तर थोडा वेळ आपल्याला चाचणीमध्ये गुलाबजामुन भिजू द्यायचे आहेत. तर मी भिजू दिले नाही, तुम्हाला असंच दाखवित आहे. याला तर एक दीड तास भिजू देऊन खाल्ले तर खूप असे लुसलुशीत छान नरम असे मध्ये चाचणी अशी खूप छान जाईल आणि गुलाबजामुन खूप चांगले लागतील. थोडं भिजू द्यायचं आहे चाचणीमध्ये. तर मी तुम्हाला असंच दाखवले. तर.